लातूर जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. या सततच्या पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकासह शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर इतर मालमत्तेचे नुकसानही मोठ्या प्रमाणात झालेले आहे. अतिवृष्टीमुळे जीवितहानी झालेली असून पशुधनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. विशेषतः या पावसाने जिल्ह्यात सर्वाधिक पेरा असलेल्या सोयाबीन पीक हातातून गेले आहे. खरीप हंगाम हाती लागायची शक्यता नसून रब्बी हंगामाची पेरणीही होईल का नाही याबाबत शंका व्यक्त होत आहे. या सर्व बाबींचा विचार करून लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना व नागरिकांना तात्काळ सरसकट मदत करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
आपल्या हाताशी आलेली.
तर ते पहिला जो पेरा आहे, जो पहिल्या पावसामध्ये जे पेरलेला आहे, म्हणजे जूनमधला, जस्ट ते का काढणीला आलेला आहे. आता ते जरी तयार झाला तरी ते काढण्यासाठी आपल्याला मध्ये जाता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता कालही बघितलं, आजही बघितलं, आता मी दोन तीन ठिकाणी जाऊनच आलो. आणि सततचा जर असा जर पाऊस जर राहिला तर याला डार्मन्सी नाही.
ते सगळ्यात जास्त रिस्की आहे.
आणि आम्ही आम्ही याच्या जे काही बुरशीनाशक फवारायला सांगतो, परंतु काही शेतकरी फवारतात, परंतु हे जे पाऊस पडतो मग त्यामुळे ते हा आपण
We have almost lost our soybean. आणि इम्पॅक्ट होत नाही ना.
झालं सर.
निसर्गाच्या पुढं म्हणजे थोडं
नाही, बरोबर आहे. नाही, आमचा आमचा हेतू एवढाच आहे की आज हा रोष ज्यावेळेस कसं कालपर्यंत कसं होतं साहेब की आपल्याला वाटत होतं किमान सोयाबीन आपल्याला भेटणार, शेतकरी तेवढ्या ह्याच्यात पाऊस आहे हे किंवा पण आजची परिस्थिती अशी आहे की एकदम तो हताश झाला आहे.
ये.
त्यामुळे ह्याच्यामध्ये देखील आपल्याला कुठंच हाताशी ते पीक येणार नसल्यामुळे आणि पहिल्यांदा madam this is first time की सोयाबीन मागच्या एक सात आठ वर्षामध्ये आपलं शंभर टक्के आपल्या हातातलं सोयाबीन चाललं. मला तर वाटतं साहेब दहा टक्केच्या वर दहा
ज्यांच्या पेरण्या उशिरा केलेल्या आहेत, केल्याच्या आहेत, ते थोडंफार हाताला लागेल, परंतु ते ते थोडं हा हा
तेही कुठं वर माळरानावर किंवा हां हां म्हणजे वरच्या जे ज्याचे खडकाळ रान आहेत तेच रानावरचं जे काही टिकलं तर टिकणार,
आता कुठेही गेलं तरी कुठल्याही शेतामध्ये पाणी साचून आहे.
ते पण ते पण जर पाऊस आपला कंटिन्यू राहिला त्याचे हार्वेस्टिंग मध्ये ते जाईल.
कंटिन्यू राहील ते तेही जाणार, तेही जाईल.
झालं सर, तुमचं येलो मोझेक झालंय, ते सगळीकडे पिवळं झालंय. आता पावसामुळे पिवळं पडायला लागलंय.
नाही नाही, आता मॅच्युरिटी, आता पिवळी पानं पडतात म्हणजे मॅच्युरिटी.
आता जर उघडला ना.
आणि लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आज जवळपास जिल्ह्यामध्ये पाच पेक्षा अधिक जणांचे मनुष्यहानी त्या ठिकाणी झालेली आहे. शेकडो जनावर जे पशुधन आहेत हे देखील वाहून गेलेले आहेत. अनेक घरांची पडझड झालेली आहे. ह्याची पूर्ण माहिती आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत पोहोचवलेली आहे. त्याचसोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे देखील याची माहिती दिलेली आहे. काल आज सकाळीच काल ज्यावेळेस आमचं मुख्यमंत्री महोदयांसोबत बोलणं झालं, त्यांच्याकडे जिल्ह्याची माहिती दिली. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊन पूर्ण माहिती त्या ठिकाणी सर्व माहिती त्या ठिकाणी मागवलेली आहे. ह्याच्यातून निश्चित शेतकऱ्यांना एकच भावना आहे, हे नैसर्गिक आपत्ती आहे, पण ह्याच्यातून शेवटी सरकारला मायबाप सरकार म्हणतात. आम्ही ही आपत्ती आहे, ही अडचण आहे सरकार मी सांगणार नाही, पण हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकल हे मी आपल्याला सांगू शकतो.
मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे, अधिक माहिती सांगताल?
नाही, आज मागच्या आठ दिवसापासून सलग लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. आज एक पीक आपल्या लातूर जिल्ह्यातलं सोयाबीनचं पीक आहे, जवळपास चार एक लाख हेक्टरवर अधिक त्याची लागवड करण्यात आलेली आहे. ते पीक शंभर टक्के शेतकऱ्यांच्या हातातून गेलेलं आहे. हे सांगण्यासाठी, त्याची बैठक घेण्यासाठी आणि त्याचं निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही देण्यासाठी आलो. आज पूर्ण जिल्ह्यामध्ये एकाही मंडळामध्ये आज जर पाहिलं शेतकऱ्यांच्या हाताला लागेल असे एक देखील पीक शिल्लक राहिलं नाही. रस्ते वाहून गेलेले आहेत, फुलं वाहून गेलेले आहेत. ह्या देखील गोष्टीचा आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन, माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलं, त्याची एक प्रत आणि त्याची माहिती देण्यासाठी आम्ही इथं आलोय. आज सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने लातूर जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. नदीच्या बाजूच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, ओढ्याच्या बाजूच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. त्या जमिनी अशी तिथली परिस्थिती आहे, पुढचे चार पाच वर्ष त्या नदीच्या बाजूला, ओढ्यांच्या बाजूला शेती करता येणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. ही सर्व माहिती आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून सरकारकडे आज त्या ठिकाणी पाठवली. आणि जास्ती आज आपण जर पाहिलं, मागं जरी आपल्याला दिसतोय हा सलग पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाऊस दिसतोय. या सर्व गोष्टीची पूर्ण माहिती सरकारपर्यंत देणं, ओला दुष्काळ जाहीर करून आपल्या भागात करणे आणि शेतकऱ्यांना आज शेतकरी उभा टाकू शकत नाही, त्याची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. त्याच्या मागं सरकार हे खंबीरपणे उभा टाकले. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची माझी काल चर्चा झाली, त्यांनी मला आश्वासित केलंय की संभाजीराव खालून जेवढ्या जे काही आम्ही सूचना दिलेल्या आहेत, प्रशासन त्या ठिकाणी काम करतंय, शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकणार आहे. जे काही आपल्याला शेतकऱ्यांना मदत करता येईल ती पूर्ण ताकदीने सरकार त्यांच्या पाठीशी राहणार आहे, हे देखील आपल्याला त्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित प्रशासनाला सूचना दिल्यात. मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांनी काळजी करू नये, त्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकलेला आहे. आम्ही निश्चितपणे जे जे काही सहकार्य करता येईल ते पूर्ण ताकदीने सहकार्य लातूर जिल्ह्याला करू, असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आज त्या ठिकाणी विश्वास दिलेला आहे. माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो, काळजी करू नका, काळजी करण्यासारखा विषय आहे, पण आम्ही सरकार म्हणून आम्ही आपल्या पाठीशी मजबूतीने उभा टाकलोय. निश्चितपणे सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना जे काही सहकार्य, अधिकचं सहकार्य जे काही देता येईल ते देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करू.
जिल्ह्यात अनेक ठिकाणी.